कसं आहे माहिती आहे का, निवडणुकीची इच्छा व्यक्त करणं हे काही गैर नाही. प्रत्येकजणाची इच्छा असते. कार्यकर्ता जो जेव्हा स्टेप बाय स्टेप काम करत मोठा होतो, एक वेळा दोन वेळा नगरसेवक झाल्यानंतर त्याला असं वाटतं की आता नगरसेवक बाद झालं, आता पुढची स्टेप आमदारकी आहे असं. त्याच्यानंतर मग आपण खासदारकी लढू, मग आपण मंत्री हो, मग मुख्यमंत्री हो, मग केंद्रात जाऊ, उद्या कधी काळी पंतप्रधान पण होऊ, अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्याला काय करू शकत नाही आपण, प्रत्येकाचं हे आहे ते. परंतु मला वाटतं की आमच्या शिवसेनेमध्ये असं काय होणार नाही की मुख्य नेते जे आहेत, मुख्यमंत्री साहेब यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर कोणी असं नाराजी किंवा काही वेगळ्या पद्धतीने काय करेल अशी शक्यता शिवसेनेत तरी कमी वाटते. ते जवळजवळ ते नाहीच होणार असं मला तरी वाटतं. म्हणजे.